काळवाडी गावातील माळवाडी शिवारात उमरज रोडवरती सुरेश शंकर वामन यांच्या घरामध्ये भर दिवसा चोरी झाली. यामध्ये कपाटातील काही दागिने, रोख रक्कम चोरट्याने चोरून नेली. मात्र संबंधित एक दुचाकी आजूबाजूच्या नागरिकांनी पाहिली. तसेच ओतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी एका चोरावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे हा चोर नेमकी तोच आहे का या संदर्भात देखील पोलीस विभागाकडनं चौकशी केली जाते. सुरेश शंकर वामन यांच्याकडे संबंधित दागिन्यांच्या पावत्या देखील मिळाल्या आहेत. त्यांनी आळेफाटा पोलीस स्टेशन या ठिकाणी या संदर्भात FIR देखील दाखल केला आहे. लवकरात लवकर चोरटी सापडावेत व आमचे दागिने मिळावे अशी मागणी सुरेश वामन यांनी यावेळी केली. पहा .comसाठी काळवाडी.
ह्या इथं आमचे चुलत भाऊ, आमच्या काळवाडीचे उपसरपंच आणि माजी सरपंच अंजलिता यांचा पाठीमागं घर आहे. हे ती आंब्याचं झाड दिसतंय, तिथं त्याने तिची ती सफेद कलरची स्कूटी तिथं उभी केली होती. आणि आता आम्ही शक्यतो आता इथनं आमचे प्रवेश आहे, पण तिकडनं काही ज्या महिला होत्या त्यांनी इथनं त्याला इथनं असं वर चढताना पाहिलं, खिशाला त्याचा असा हात वगैरे होते.
बरोबर.
आणि दोघींनी तर त्याची ओळखच पडली, कारण तो त्यांच्याच भावकीतला पोरगा होता. आणि इथनं आमचे भाऊ जरा लग्नाला चालले होते, तर त्यांनी ती गाडी बरोबर रस्त्याच्या तिथे लावली होती. मग त्यांना गाडी टर्न मारताना पण थोडासा प्रॉब्लेम झाला, म्हणून ते मनात म्हणले होते कोणत्या बाबाटाने गाडी लावली काही कळलं नाही. पण ती काय आम्हाला जेव्हा आता ही हिंट मिळाली त्याच्यावरच आम्हाला कळालं का बुवा आता हा पोरगा 100% म्हणजे त्यांनीच ते हे केलेलं आहे असं.
आडनाव वगैरे काय माहिती?
शिंगोट्यांचं आडनाव आहे. पोलीस स्टेशनला तसं त्याचं हे त्याच्यावर हे आहे, तक्रार दाखल केलेली आहे त्याची.
तक्रार दाखल Thank you.
हो.
सुरेश दादा नमस्कार.
नमस्ते.
मागच्या 3-4 दिवसापूर्वी तुमच्या ह्या ज्या ठिकाणी आता तुम्ही राहताय, आपण जिथं बसलोय इथं चोरी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. नेमका काय प्रकार घडलाय?
बातमी खरी आहे. साधारण एक 2-3 दिवसापूर्वी आम्हाला एक 8 आणि 9 तारखेला लग्न होतं. आमचं एकत्र कुटुंब आहे. आम्ही, मी, माझे भाऊ, मोठे भाऊ, भाऊजय, असा आमचा जो 7-8 मेंबरचं कुटुंब आहे. आम्ही एकत्रित कुटुंब आहे. गुरुवारी 8 तारखेला आम्हाला एक लग्न होतं, अवसरी होते. त्याच्यानंतर आम्ही रात्री आलो. त्या दिवशी आमच्या वहिनींनी दागिने घातले होते. 9 तारखेला दमले असल्यामुळे 9 तारखे घरीच होतो आम्ही, घरातून कोणी मेंबर बाहेर नाही गेले. पण 10 तारखेला म्हणजे शनिवारी आमच्या इथं समोर टोमॅटोची बाग आहे, आम्ही टोमॅटो तोडायला सर्वजण दिवसा गेलो होतो. आमच्याकडं 8 वाजताच मजूर येतात. साधारण काहीतरी 11, 10:30 11च्या आसपास माझा छोटा मुलगा एक 3 वर्षाचा, तो झोपला होता आतमध्ये घरामध्ये. म्हणून आमची जी दोन तीन मुली आहेत आमच्या भावाच्या आणि माझ्या, त्या इथं समोर आमच्या आंब्याचं झाड आहे, आम्ही तिथं टोमॅटो भरत होतो म्हणून त्या तिकडे आल्या होत्या. आणि त्या एक तास दीड तासाच्या पिरियडमध्येच ही चोरी झाली. ही जी तुम्ही पाहताय ही उंब्रज आणि काळवाडीची बाउंड्री आहे, पलीकडं उंब्रज आहे आणि आम्ही काळवाडीमध्ये येतो. पण ते दागिने असं काय त्या दिवशी गेले असं आमच्या काय डोक्यात नाही आलं, कारण ते कपाट त्यांनी उघडून परत जसं होतं तसं लावून ठेवलं. लॉकरच्या बाहेरच म्हणजे ड्रावरमध्ये वहिनीने दागिने वगैरे काढून ठेवले होते. आणि दुसऱ्या दिवशी आमची पुतणी पार्लरचं वगैरे आणि मेहंदीचं काम करते, तिचं थोडं पेमेंट आलं होतं म्हणून आमच्या वहिनी ते पैसे पहिले पैसे काय होते ड्रावरमध्ये त्याच्यात बुवा एकत्र करून ठेवण्यासाठी पाहण्यासाठी गेली, तर तिला ते पहिले पैसे काय तिथं सापडले नाहीत. म्हणून त्यांनी ड्रावरमध्ये दुसरं जे दागिने ठेवले होते त्याची चौकशी शहानिशा केली तर ते पण तिथं नव्हते. म्हणून आम्ही थोडंसं आमच्या निदर्शनास आलं का ती आपली चोरी झालेली आहे. तर मी पोलीस स्टेशनलाही त्या दिवशी संपर्क साधला होता रविवारी. पण त्या दिवशी मला वाटतं मंत्री महोदय वगैरे कोळवाडी या ठिकाणी जलपूजनाचा कार्यक्रम असल्यामुळं हां, तर तिकडं डिपार्टमेंटचे लोक बंदोबस्तासाठी गेले असल्यामुळे साहेब मला पवार साहेब आहे PSI, ते म्हणले उद्या सकाळी या.
जलसंपदा मंत्री
आणि त्याच दिवशी मला वाटतं काहीतरी आदल्या दिवशी इथं आमच्या शेजारी उंब्रजमध्ये मळगंगा मातेचं मंदिर आहे मयरान या ठिकाणी, तिथं पण दिवसा 2-3 ठिकाणी चोऱ्या झाल्या दिवसा. आणि तिथं एक इथल्याच गावामधला एक संशयित मुलगा म्हणून 1-2 जणांच्या आड निदर्शनास आला होता. म्हणून आम्ही मंगळवारी त्याला सकाळी गाठवलं आणि त्याला त्याच्याकडून बऱ्याच म्हणजे त्यांनी जागेवर 2-3 ठिकाणी त्या चोऱ्यांची कबुली दिली. आणि डिपार्टमेंटची आता त्यांना ओतूरचं डिपार्टमेंट असल्यामुळं त्यांनी ओतूरच्या डिपार्टमेंटने त्याला ताब्यात घेतलं. आणि मी ओतूरला गेलो होतो, पण मला सांगण्यात आलं की तुम्हाला आळे फाट्याच्या हद्दीत येते म्हणून तुम्ही आळे फाट्याला फिर्याद द्या. तशी रीतसर मी परवाच्या दिवशीच आळे फाटा पोलीस स्टेशनला रीतसर फिर्याद दिलेली आहे. पण ज्यावेळेस आम्हाला एक उंब्रजला जो तो संशयित आरोपी म्हणजे आरोपीच आहे तो, म्हणजे त्यांनी कबुली पण बरीच दिली आहे, त्याचं नाव जेव्हा कळालं त्यावेळेस आमच्या इथे जरा 1-2-3 वस्तीवरच्या महिलांनी पण त्यांच्या त्यावेळेस आलं का बुवा हा मुलगा 2 दिवसापूर्वी इथं त्याची पांढऱ्या रंगाची स्कूटी ह्या रस्त्याला इथं उभी होती आणि तो इथून वर चढताना त्यांनी 1-2 जणांनी पाहिलं होतं. त्यातल्या 1-2 आता तो इथल्या शेजारच्याच वस्तीवरचा असल्यामुळं त्या महिलांनी त्याला ओळखलं होतं पूर्ण, म्हणजे हा मुलगा
तो जो ज्याला पकडलाय तो इथला स्थानिक आहे का बाहेर गावावरून येऊन इथं राहत आहेत का?
नाही नाही नाही, तो उंब्रजचा स्थानिक पोरगा आहे आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे त्याला ती सवयच आहे अशी हे करण्याची.
अच्छा.
मला वाटतं पिंपळीला काही 2-3 ठिकाण झाल्यात, उंब्रजला पण 2-3 ठिकाण झाल्यात. आमची एक आहे इथं समोरच आमच्या पुढं थोडंसं एक दिलीप वामन म्हणून आहे, त्यांच्या पण घराचं कुलूप कापलं होतं, पण त्याला काही न सापल्या मग त्यांनी परत ते जसं तो सराईत आहे, तो जसं आहे तसं ठेवतो बरोबर, कुलूप बिलूप फार व्यवस्थित तसं कडी वगैरे लावून परत म्हणजे पुढच्या माणसाला घरच्या माणसाला कळणारच नाही की बा आज आपल्या घरात कुणीतरी चोरून प्रवेश केला आहे किंवा काय आपल्या याच्यावर काही डल्ला मारला हे असं अजिबातच हे होत नाही.
चोरून गेले.
अशा प्रकारचं ते आहे.
आता तुमची जी चोरी झाली त्याच्यामध्ये साधारणतः काय काय आणि किती रुपयापर्यंत ती चोरी?
ते आमचं साधारण एक 3.5-3.75 तोळ्याचं एक मंगळसूत्र आहे आमच्या वहिनींचं.
हम्म, हम्म,
आमची पुतणी आहे, पुतणीचं कानातलं एक जोड होता आणि एक रिंगांचा जोड, असा साधारण तो एक काहीतरी 7-8 ग्रॅमच्या आसपास, म्हणजे तो तोळ्याभरचा आणि हे 3.5-3.75 तोळ्याचा दागिने.
हम्म, हम्म,
आणि तिची काही रक्कम होती एक साधारण 14-15 हजार रुपये अशी रक्कम गेली आहे.
हम्म. साधारणतः रुपयांमध्ये किती नुकसान काय?
आता हे आपण एक 10-12 वर्षापूर्वी बनवलं होतं, त्यावेळेस रेट कमी असतील, पण आजच्या मितीला ते साधारण 4-4.5 लाखाचं हे आहे.
हम्म. मग आता पोलीस स्टेशनला तक्रार दाखल आहे.
हो, पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे, पण आता तो आरोपी त्यांना ओतूर पोलीस स्टेशनची कस्टडी असल्यामुळं ते आम्ही आमच्या दोघांमध्ये हे करून असं करतो बोलले.
हम्म, हम्म.
आणि हा चोर आहे ना शक्यतो 99% दिवसा चोऱ्या करतो.
अच्छा.
हो, याला रात्रीची हे नाही. आणि तो पण जर या मैरांमध्ये जर आम्हाला दिसला नसता, भेटला ना, म्हणजे तो जर गाठला नसता तर ते अजूनही पण ते अंदाजात राहिलं.
हम्म. पकडला कसा गेला पण तो?
ते मैरांच्या काही लोकांनी त्याला ते मिरवणूक होती त्याची, त्या मळगंगा त्याची यात्रा होती मळगंगा देवीची, तर त्याच्यात तिथे एक व्यक्ती होता, त्यांनी एका घरापाशी त्याला जरासं कुलपाला असं काहीतरी हे करताना पाहिलं होतं, पण तो तेवढ्या याच्यात तो विसरून गेला, तो याच्यात गेला.
हम्म, हम्म,
पण जेव्हा चोरी झाल्याचं कळालं त्या दिवशी इथले काय आपले युवा मित्र वगैरे आहेत, त्यांनी थोडासा ट्रेस लावून त्याला पकडलं, पण तो 100% आरोपी तोच निघाला.
हम्म, हम्म. आपल्या इथली कबुली दिली आहे का त्यांनी तुमच्या इथे?
नाही, आता आपल्या इथली कबुलीला तो ओतूरच्या कस्टडीमध्ये असल्यामुळं आपले डिपार्टमेंट आळे फाट्याचे पोलीस त्यांच्या संपर्कात आहेत आणि ते चौकशी दरम्यान ते सिद्ध होईल.
हम्म, हम्म, हम्म. दोन्हीकडे त्याच्यावर गुन्हा दाखल.
हो, दोन्हीकडे पण गुन्हा दाखल आहे.
आता तुमची काय मागणी आहे? रिकव्हरी सगळी झाली पाहिजे.
नाही, रिकव्हरी झाली पाहिजे. आम्ही अगदी आमच्या घरच्या बायकांनी अगदी <coughs> रक्ताचं पाणी करून ते दागिने बनवले होते त्यावेळेस आणि ते जर आम्हाला परत मिळाले तर आम्ही निश्चितच डिपार्टमेंटचा आणि सगळ्या सिस्टीमचा आभार मानू.
पण अशा ह्या चोरांना मात्र शिक्षा झाली.
चोरांना शिक्षा झाली पाहिजे. काय झालंय आता, तरुण वर्ग कमी वेळेत जास्त पैसा कमवायला पाहतो. त्यांची ठीक आहे, त्यांची मजा होते तेवढी 2 दिवस, पण ज्यांनी ते कष्टाने कमवले. आता इथं उमरजला एक मोलमजुरी करणारी बाई आहे, शिंदेबाई म्हणून, तिचे काहीतरी 9 तोळे गेलेत आणि जेव्हा त्याला आता पकडलं गेलं तेव्हा तिच्या डोक्यात आलं का हा पोरगा आपल्या तिथं 2-3 दिवस सारखा चकरा मारत होता. म्हणजे असं तो स्थानिक असल्यामुळं त्याला बरीचशी इथल्या लोकांची माहिती आहे, कुणाचं घर उघडं असतं किंवा कोण काय कसं आहे, कोण कुठे गेलेलं असतं आणि ह्या सगळ्या याच्यातून त्यांनी ह्या चोऱ्या केलेल्या आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.
चायला वा, त्या रस्त्याला हिंमत करायची म्हणजे आहे का?
हा मग, अहो, इथून चढलंय ते हे का असं?
हा ना. हे आज जा रे. Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त 10 दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच संजीवनी गोल्ड S&R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी 10,000 रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त 5,000 रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता: Sanjeevani commodity education market classes, Trimurti Mangal कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक 7558643960 तसेच 9322061471. त्यासोबतच www.sanjeevanicommodity.com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे.
जसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली 3000 रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईड बिझनेस साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी 12वी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज 6 दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. 6 दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे आपण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. 100% वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात 100%.
मी याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स 100% वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला 6वा दिवस आहे. सरांची 10 दिवसाची बॅच असती, पण मला 6 दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे. संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही. सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथे म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात. बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट 100% प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. 100% प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.